बघा मुलांनो, आज आपण दिवाळी विशेष उपक्रम राबवणार आहोत. उपक्रमाचं नाव आहे दीप लावूया ज्ञानाचा. यामध्ये माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे हा उपक्रम राबवायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकेकाला इथे येऊन ह्यामध्ये बघा इंग्रजी शब्द लिहिलेले आहेत आणि इकडे त्यांना मराठीमध्ये काय म्हटलं जातं ते लिहिलेले आहेत. तुम्ही काय करायचं, यामधला एक इंग्रजी शब्द सांगायचा आणि त्या त्यामध्ये बरोबर योग्य कोणता मराठी शब्द बोलतात ते तुम्ही मला सांगायचं आहे. समजलं का हा उपक्रम तुम्हाला?
हो.
करायची सुरुवात.
हो.
ओके. तर मग दिवाळी विशेष उपक्रम साजरा करूया, दीप लावूया ज्ञानाचा. काजल,
ईमेल. ईमेल म्हणजे संगणकीय पत्र.
रियांश,
नॅशनल. नॅशनल म्हणजे राष्ट्रीय.
ज्योती,
झेरॉक्स. झेरॉक्स म्हणजे प्रतिमुद्रा.
साहिल,
इंटरनेट. इंटरनेट म्हणजे आंतरजाल.
तनुजा,
डॉक्टर. डॉक्टर म्हणजे वैद्य. मोबाईल. मोबाईल म्हणजे भ्रमणध्वनी.
पुढे समाधान,
टेलिफोन. टेलिफोन म्हणजे दूरध्वनी.
ओवी,
रेडिओ. रेडिओ म्हणजे आकाशवाणी.
अंजू,
कम्प्युटर. कम्प्युटर म्हणजे संगणक.
अनुष्का,
पेमेंट. पेमेंट म्हणजे पगार.
अथर्व,
केबल. केबल म्हणजे तार.
Very Kajal,
x ray. X ray म्हणजे क्ष किरण.
Very good.